नमस्कार मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो कर्क राशीसाठी परिपूर्ण जीवनसाथी कोण, हा प्रश्न देखील आपल्याला एका सबस्क्रायबरने विचारला आहे, तर त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीचा मूळ स्वभाव माझ्या मनातलं जाणणारं हवे असतात. स्वामी ग्रह यांचा चंद्र असतो. भावना, प्रेम, आईपण, सुरक्षा. तत्व यांचं जलतत्व असतं. हळवे, संवेदनशील आणि गूढ मनाचा लाट असतात. मन अतिभावनिक, जुनी दुःख न विसरणारं, पण प्रेम देणं थांबवत नाहीत. इच्छा, कोणी आपलं म्हणावं, आपल्यासाठी जगावं. कर्क लोक प्रेमात स्वतःला विसरतात. त्यांना फक्त इतकंच हवं असतं, माझं कोणीतरी आहे जो मला समजेल, सांभाळेल. मित्रांनो, कर्क राशीला खरंच काय हवं असतं? भावना न बोलता समजणारा, खंबीर आधार देणारा, घर, कुटुंब आणि मूल्यांशी जोडलेल्या छोट्या गोष्टीतलं प्रेम दाखवणारा, नात्यांचं वचन निभावणारा, कधी मानसिक गृहीत धरू न येणारा. कर्क राशीला सिंहासन नाही, पण कोणीतरी हातात हात द्यावं असं वाटतं. सायकोलॉजी अँगलनं जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, तर कोणत्या राशी त्यांना मनापासून समजतात? तर राशीकरण झालं, वृश्चिक राशी यांना भावनांचं गूढ एकमेकांना जोडतात, बोलण्यापेक्षा नजरेतून समजतात. मीन प्रेमाळू स्वभाव, वृषभ देखील तेच आहे आणि कन्या देखील. कन्या व्यवहार शुद्ध पण प्रेमळ, संयमी पण काळजी घेणारी असते. मकर भावनांची साथ देणारी, थोडं शांत पण स्थिर, जबाबदार. वास्तू अँगलनं पाहिलं मित्रांनो, तर घर, स्थैर्य आणि ऊर्जेचा दृष्टिकोन. कर्क राशीच्या लोकांना घर हे केंद्रबिंदू वाटतं. त्यांना हवं असतं ते एक संवेदनशील, स्थिर आणि शांत वातावरण. वास्तुशास्त्रानुसार जल व पृथ्वी तत्व यांचं मिलन शुभ मानलं जातं. म्हणून जलतत्वाची राशी म्हणजेच वृश्चिक, मीन ते भावना असतात. पृथ्वी तत्वाची राशी म्हणजे वृषभ, कन्या, मकर स्थैर्य देतात. या दोन्ही तत्वांशी संबंधित राशी घरगुती समाधान, प्रेम आणि ऊर्जा जपतात. ज्योतिष अँगलनं जर पाहिलं मित्रांनो, तर ग्रह, नक्षत्र आणि कर्मानुसार जुळणाऱ्या राशी कोणत्या आहेत? तर कर्क राशीसाठी प्लस मुखी राशीगृहसाठी जुळवाजुळीनात कर्क प्लस वृश्चिक, कर्क प्लस मीन, कर्क प्लस वृषभ, कर्क प्लस कन्या आणि कर्क प्लस मकरचंद. याच्यावर प्रत्येक ग्रह काय देतो याबद्दल ते सांगतात. संरक्षण, स्थैर्य ह्या गोष्टी. आता एक हृदयस्पर्शी उदाहरण सांगतो मित्रांनो. राधा ही एक कर्क राशीची शिक्षिका होती. तिला प्रेमात साद न घालणारा पण रोज तिच्या डब्यात तिने आवडती भाजी ठेवणारा जोडीदार हवा होता. तिला भेटलं एक वृषभ राशीचा व्यक्ती. तो माझं प्रेम दाखवतो. रमेश एक कर्क राशीचा मुलगा होता. त्याचं मन लवकर दुखायचं, पण मीन राशीच्या समजूतदार मैत्रिणी मिळाल्या आणि पहिल्यांदा आयुष्यात मनमोकळ्याप्रमाणे हसायला शिकला. निष्कर्ष हाच निघतो मित्रांनो, कर्क राशीसाठी कोण भावना समजणाऱ्या, स्थैर्य देणारा राशी त्यांना जास्त आवडतात आणि त्यांच्यासाठी चांगले आहेत. हेच कर्क राशीची सर्वात मुखी राशी आहेत, म्हणजे सुखी राशी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर कर्क राशीचे असाल, तुमच्या प्रेमासाठी आवाज नाही तर मनाची भाषा समजणाऱ्या जोडीदार निवडा. भावनांचं नातं ही तुमचं शक्ती आहे, ती कुणाशी जोडायची हे योग्य समजून निवडा. जर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओमधला कमेंटमध्ये हाईप करायला नक्की. धन्यवाद.